विदर्भ न्यूजची विशेष बातमी. मेळघाटात पिकअप वाहनाचा भीषण अपघात. व्यापाऱ्यांना घेऊन राणीगाव मार्गे अकोट जाणारे वाहन पलटले. तीन जागीच ठार तर दहा गंभीर. धारणी तालुक्यातील सुसर्दा साप्ताहिक बाजारावरून राणीगाव मार्गे अकोट जाणाऱ्या एका पिकअप वाहनाचा अपघात झालेला असून या वाहनामध्ये बाजार करणारे व्यापारी प्रवास करीत होते. पिकअपमधील दोन व्यापाऱ्यांचा जागीच मृत्यू झालेला असून एक व्यापारी गाडीखाली दबला असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. जवळपास दहा प्रवासी गंभीर जखमी असून त्यांना उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. ही घटना सुसर्दा ते राणीगाव या मार्गावर झाल्याची माहिती प्राप्त झालेली असून पिकअप वाहनाच्या चालकाचे वाहनावरून नियंत्रण सुटल्यामुळे वाहन थेट शंभर फूट खोल खाईमध्ये पडून ही घटना घडल्याचे वृत्त हाती आले आहे. घटनेची माहिती मेळघाट व अकोट परिसरामध्ये पसरताच सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.